आपले एक मत देशाचा, राज्याचा आणि गावाचा इतिहास बदलू शकतो. लोकसभा निवडणुका लागल्या आहेत. जिल्हा निवडणूक आयोगातर्फे विविध उपाययोजना राबवून मतदार जनजागृती केली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून जानवळ येथे सरस्वती महाविद्यालयाच्या वतीने गावभर जनजागृती रॅली काढण्यात आली. मतदानाचा हक्क वाजवा व लोकशाही बळकट करा आणि मतदान हा आमचा हक्क आहे, तो वाया घालवू नका आणि उत्तम भारतासाठी मतदान करा. नवे वारे नवी दिशा, मतदान हेच उद्याची दिशा अशा विविध घोषणा देत हातात बॅनर घेत सरस्वती माध्यमिक विद्यालय जानवळ येथील विद्यार्थ्यांनी संपूर्ण गावात मतदान जागृती फेरी काढत गावकऱ्यांना मतदान करण्यासाठी संदेश दिला आहे.
आज सरस्वती माध्यमिक विद्यालयामध्ये जो राष्ट्रीय कार्यक्रम पूर्ण देशभर चालू आहे, मतदान जागृती किंवा मतदारांना लोकशाहीचं महत्त्व समजावून सांगण्यासाठी जे काही शासनाचे वेगवेगळे उपक्रम चालू आहेत, त्यापैकी आम्ही आमच्या शाळेच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशानुसार पूर्ण गावामध्ये आम्ही रॅली काढून मतदानाविषयी महत्त्व सांगितलं. आणि लोकशाहीमध्ये जर लोकशाही मजबूत करायची असेल तर सर्वांनी शंभर टक्के मतदानामध्ये हिरिरीनं सहभाग घेतला पाहिजे आणि हे मुलांच्या माध्यमातून, त्यांच्या पालकाच्या माध्यमातून आम्ही समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि जे काही गेल्या वेळेस फार कमी टक्केवारी मतदान करण्यासाठी झालेली होती, ते हे यावेळेस मात्र अशा माध्यमातून समाज प्रबोधन केल्यामुळं यावेळेस शंभर टक्के आम्हाला शाश्वती आहे की जास्तीत जास्त लोक मतदानाला मतदान करतील आणि लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांचं योगदान राहील, असं मी आमच्या शाळेच्या वतीनं निश्चित तुम्हाला सांगू इच्छितो. एवढंच नाही तर जे जे काही आमच्या शाळेच्या माध्यमातून राष्ट्रीय उपक्रम आहेत ते वेगवेगळ्या स्वरूपाचे दरवर्षी आम्ही सामाजिक बांधिलकी, देशभक्ती हे रुजवण्यासाठी आणि शैक्षणिक गुणवत्ता व व्यक्तिमत्व विकास हे विकसित करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आणि याचाच परिणाम आज आमची एवढी छोटीशी शाळा खेड्यामधली ही जिल्ह्यामध्ये माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये प्रथम क्रमांक पट पटकावलेला आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
maharashtra T V twenty four साठी सलीम शेख, LATUR.